तर या सर्वांनी गरमागरम मोड आलेल्या मुगाचे डोसे खायला. पौष्टिक असे मुगाचे डोसे. पाहू शकता आपले डोसे कसे छान झालेले आहे.
हिरव्या मुगाचे डोसे कोणी कोणी खाल्लेत सांगा बरं. आतापर्यंत डाळीचे, तांदळाचे डोसे खाल्लेत सगळ्यांनी. हिरव्या मुगाचे डोसे कोणी कोणी खाल्ले नक्की सांगा. खोटं बोलू नका. झूठ बोले कौवा काटे. नमस्कार दादा. नमस्कार सर्वांना, शुभ रविवार, शुभ दुपार झालेली आहे. रविवार आहे पण दुपार झालेली. कुठे राहता तुम्ही? आम्ही राहतो पुण्याला. पुण्याचे आहोत आम्ही, पुण्याचे. झालं का जेवण सर्वांचं? रामकृष्ण हरी. अशोक दादा, रामकृष्ण हरी.
जेवला का तुम्ही? आमचा नाश्ता झालाय सकाळी, आता जेवण बाकी आमचं. जे संडे असला ना तर सगळं उलट पालट चालतं, म्हणजे हळूहळू चालतं सगळं. पहिला नाश्ता, मग घरातली कामं, मग जेवण. दिवस संडेचा असाच जातो, नुसतं जेवण बनवा, हे करा, ते करा. काय ते 8 दिवसाची कामं असतात, मसाले बनवा, हे करा, ते करा, सगळं संडेच भेटतो एक. कपडे इस्त्री करा, त्याच्यामुळं रविवार हा असा जातो ना, रविवार आलेला पण कळत नाही, गेलेला पण कळत नाही. आज संडे स्पेशल काय आहे तुमच्याकडे? कोणाकडे नॉनव्हेज असन, कोणाकडे काय, कोणाकडे काय चालूच असतं. हम घर में रहता, घर में. हम किधर रहता? हम घर में रहता. तुम लोग जैसा घर में रहता, हम भी घर में रहता है. हम घर में रहता है भाई, आपके तरह हम भी घर में रहते हैं. ठीक है, तुम दुकान में रहता है, हम घर में रहता है. हमारा तो दुकान नहीं, हम घर में रहते हैं. हम घर में रहता है, खाना बनाता है, खाता है बस. ना भाऊ नाम ललित पटेल. बिर्याणी व्हेज आणि नॉन व्हेज होती. बरं आहे, बरं आहे, मजा आहे, मजा आहे तुमची. व्हेज बिर्याणी, नॉन व्हेज खा, व्हेज खा.
आम्ही तर आपले व्हेजच बरे होतो. हाँ, हमारा वॉच टाइम कितना हो गया है तुम्हारा? वो किसी को पता है नहीं जाता है भाई, वॉच टाइम कितना हुआ है, कितना नहीं हुआ है किसी को. पण मी व्हेजच आहे. चांगले चांगले, व्हेजच खावा. व्हेज खाऊन मस्त हट्टे कट्टे राहायचं. हमारा डोसा पल्ला पा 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 भाग रहा है, हमारा डोसा भाग रहा है, भाग रहा है. काय येते का वार येत का तुम्हाला? काय कसलं वार येतं का तुम्हाला? वार येतं, वार येतं. घेऊ का तुझ्या समोर? अभी ना मेरे को लगता है तुमचा चॅनल इसका मतलब क्या? बार मतलब वार वार वो भगवान का रहता है ना. वो पूछ रहा है की सुनीता शिंदे कोण आहे? सुनीता शिंदे, वार येतं का तुम्हाला? नाही बाई, वारं बिरं काय नाहीत. मुलगा आहे का मुलगी माहीत नाही, पण वारं बिरं नाहीत आपल्याला काही. आपली देवावर तेवढी श्रद्धा आहे, त्याच्यामुळे वारं कशाला यायला पाहिजे.
काय बनवताय? मी आज बनवते मुगाच्या डाळीचे, मुगाचे डोसे बनवते. डोसे पाहू शकता. इथं आहे डोसे मुगाचे आणि इथं आहे चटणी. इथं बनवते डोसे. झालेत बनवून, लास्ट राहिलाय माझा, त्यामुळे तो छोटा झालाय. बोला, मुगाचे कसे बनवतात? मुगाचे सोपे बनवायला. म्हणजे आपण भिजत घातलेले मूग आहे ना, ते मूग रात्रीचे भिजत घालायचे, सकाळी ते पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्हाला जेवण झालं का? नाही बाबा, झालं जेवण नाही झालं तुम्हाला. एक तर मराठी तरी बोल, नाही तर हिंदी तरी बोल, काहीतरी एकच बोल. काय कळत नाही तुम्हाला ना आम्हाला. असं बोल, तुमचं जेवण झालं का? तुम्हाला जेवण झालं का? सगळं मिक्स करून टाकतात सगळं. मुगाच्या डाळीचे नाही, आपला अख्खा मूग असतो ना, अख्खा मूग ते भिजत घालायचे आणि रात्री, आणि मूग पाण्यातून सकाळी काढलं ना, मग त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर टाकून, मीठ टाकून वाटून घ्यायचं मिक्सरला बारीक. पेस्ट बनवायची त्याची पेस्ट. आणि मग त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ आणि रवा तुम्हाला वाटतानाच टाकायचं, जेव्हा तुम्ही मिक्सरला वाटणार तेव्हा. त्याच्यानंतर नका टाकू, कारण का त्याच्यानंतरला मग हे होत नाही. आणि नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तुम्ही त्याच्याऐवजी 2 चमचे पोहे भिजत घालून वाटताना वाटले ना तरी पण छान होतं. ते खायला खूप छान लागतात हे डोसे जे आहेत ना, मुगाच्या डाळीचे डोसे, सॉरी, मुगाचे, मूग आलेल्या मुगाचे डोसे. बात किधर से कर रहे हो? बात हम पुणे से कर रहे हो. देखो, देख तो रहा है, वो पता है. क्या बोल रहे हो आप, मुझे नहीं पता है. आप क्या बोल रहे हो, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है.
सुट्टीवरती आलो की बनवायला लावतो फॅमिलीला. बर, नक्की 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 बनवायला सांगा. मी व्हिडिओ टाकलेला आहे, लॉंग व्हिडिओ आहे माझा. मी अपलोड आज करणार आहे. नक्की पहा जाऊन, म्हणजे तुम्हाला पण रेसिपी नक्की समजेल कधी बनवायचं असेल तर. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा, लाईक करत जा जरा. लाईव्हला आले तर लई चिंगुसी करता तुम्ही लोक. लाईक करायला पण पैसे पडतात का तुम्ही? एवढी कंजूसी करत नका जाऊ. आप देखो रही हो, वो बोल रहा है ना. आप देखो नहीं ना काय. आप दिख नहीं रही हो बोल रहे हैं. हाँ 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 हाँ, ठीक है ठीक है ठीक है ठीक है. मैं दिख नहीं रही हूँ क्या? अच्छा, अभी दिख रहे क्या? वो एक एक था, वो औरत है की आदमी मालूम नहीं, बोल रहे हैं तुम्हाला वारं येतं का? केस असे हे केलेत ना, म्हणून त्याला वाटलं मी वारं घेते की काय अंगात. कोण आहे काय माहिती, बाई आहे की माणूस आहे माहिती नाही, पण त्याला असं वाटलं की माझ्या अंगात वारं येते की काय, म्हणून मी केस मोकळे सोडलेत. इतना लेट जेवण करता है क्या तुम? हाँ, हम इतना लेट जेवण करता है. हम इतना ही लेट जेवण करते हैं. सुबह नाश्ता लेट होता है ना, तो हम जेवण भी लेट करता है भाई. लाइट लाइट जेवण रहता है, लाइट. अभी दिख रही हो, ओके. इतना लेट जेवण करता है हम, तुम लोग जल्दी करता है ना. तुम दुकान पे रहता है, हम घर में रहता है, इसके लिए हम लेट जेवण करता है, समझे? तुम दुकान में रहता है, हम घर में रहते हैं, इसके लिए हम अपने मन का मालिक है, कभी भी जेवण कर सकता है.
पुष्पाराज, पुष्पाराज, पुष्पाराज. ये पुष्पाराज बोल रहा है भाई कि तुम्ही नहीं आप बोलते, तुम नहीं आप बोलते हाय. <laughs> अर्धी मराठी अर्धी हिंदी बोलता है. सब मिक्स खिचड़ी बना दिया है. सब सब्जेक्ट की खिचड़ी बना दी है भाई ने. सगळ्यांनाच प्रत्येक व्यक्तीची रिस्पेक्ट नाही करता येत, क्वचित एखादा करतो. काही तर ते पण करत नाही. कारण का त्यांना शिकवलेलंच नसतं की समोरच्या व्यक्तीची रिस्पेक्ट कशी करायची असते. तुमको जेवण में क्या आवडता है? हमको जेवण में सब आवडता है. तुम क्या हमको खाना देंगे क्या बना के? बोलते क्या आवड़ता है हमको, हम बनाते, हम वही सब खाते हैं. इसका टेंशन तुम मत लो भाई. खाली हम नॉनवेज नहीं खाता है, बाकी सब खाता है हम. वेज सब खाता है.
मस्त झाला डोसा. मैं तुमको क्या वाइट बोला क्या? नहीं नहीं, वाइट नहीं बोला. मैं भी आपके साथ ऐसे ही बात करती हूँ. मजाक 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 समझो, मजाक. आप कहाँ से हो जी? अभी आपके चैनल किस किसका चल रहा है? वही व्यूज आ रहा है कि नहीं? व्यूज तो मतलब पहले जैसा व्यूज नहीं आता है अभी. घटता है, कभी बढ़ता है, कभी घटता है, मतलब चल रहा है. क्या प्रॉब्लम चल रहा है वो भी नहीं मालूम पड़ रहा है कि यूट्यूब के तरफ से प्रॉब्लम है कि अपने तरफ से. तुम्ही एकटा खाताय, मग तुम्हाला या खायला तुम्ही सर्वांनी. हे बघा, घ्या सर्वांनी एक एक घ्या. मी टेस्ट केली हो, टेस्ट केली, कसं झालंय नक्की. हो, धन्यवाद धन्यवाद. टेस्ट करून पाहायला लागतं ना, नाहीतर मग कोणाला आवडतं नाही आवडतं. मैं आपको एक बात बोल, क्या आप किधर से हो? मैं आपको बोली, मैं पूना से हूँ और मैं घर से बात कर रही हूँ. और क्या पूछना है भाई आपको? मैं भी आपके साथ मजाक मजाक में बात कर रही हूँ, सीरियस मत लो. आप जैसा कि मराठी हिंदी में बात कर रहे हो ना, इसके लिए आपके साथ मैं ऐसा मतलब ये करें. मैं भी पुणे से हूँ. बर. तुम्ही बनवून बघा आणि मग चव बघा. तुम्ही बनवून बघितल्याशिवाय तुम्हाला चव कशी कळणार? कारण का मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नाही, तसं बनवल्याशिवाय चव नाही कळणार तुम्हाला. मी इकडून दाखवून थोडे ना तुम्हाला कळणार आहे.
हो, चांगले तुम्हाला सांगेन, तुम्हाला नक्की सांगा. मैं जाऊँ क्या मैडम? जाओ जाओ. धन्यवाद, आप मेरे लाइव में आए इसके लिए बहुत बहुत धन्यवाद आपका भाई. अगर कुछ गलती से आपको बुरा लगा होगा तो सॉरी. और कुछ भी मजा बिजा मत बोलो. मैं जैसा कि सामने वाला मेरे से जो जैसा बात करेगा ना, मैं उससे साथ वैसा ही बात करती हूँ. अगर मेरे साथ कोई अपनी औकात दिखाएगा ना, मैं उसकी औकात उसको मैं दिखा देती हूँ. इसके लिए मैं ना, जो सामने वाला जैसा बात करेगा वैसे मैं बात करती हूँ. किसी को ढील नहीं देने का, नहीं तो वो सिर पे बैठ जाता है. रस्सी कभी भी, बैल रहता है बैल, उसके नाक में दो ये रहता है, रस्सी रहता है, जैसे कि वो खींचेगा नहीं ना, वो जगह पे खड़ा नहीं रहता है, किधर भी भागता है. इसके लिए ना रस्सी कभी भी खींच के रखने का. ए, कशाला खाते आता ते सगळं? हे घे. छान झालं. और खास करके लड़के लोगों को कभी भी खींच के रखना चाहिए. लगाम लगाते रहना है. हा, लगाम लावायचं, लगाम. बराबर बोलले दादा तुम्ही. कधी पण घोडीला कसं लगाम लावतात, ती पळत नाही मग लय जास्त. तसं घोडा घोडीला कधी पण लगाम लावायला पाहिजे ना, नाही तर मग ते जास्त पळतात. तसं काही लोकांचं असतं, तोंडाला लगाम नाही ना दिला त्यांच्या, तर मग ती तोंडात येईन ते वच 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 बोलतच असतात. म्हणून लगाम लगाम महत्वाचा आहे लगाम. बरं चला, आता आम्ही डोसे खाऊन घेतो. तुम्ही पण या, नाही तर बोलसाल एकटे एकटेच खाताय. आता या खायला तुम्ही सर्वांनी. लाईव्हला आल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Take care, bye bye, happy Sunday. तुम्ही जेवला हो, आम्ही आता जेवतो.